लिंबोटी धरण झाले ओव्हर फुल. धरणाचे दहा दरवाजे उघडून पाण्याचा नदीच्या पात्रात केला जात आहे विसर्ग. नदीकाठच्या नागरिकांना सावध राहण्याची व काळजी घेण्याचं आवाहन. अहमदपूर, लोहा कंधार, माळा कोळी या प्रमुख गावांसह अनेक गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न व शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याची चिंता मिटली आहे. अहमदपूर तालुक्यात काल रात्रीपासूनच होत असलेल्या जोरदार पावसामुळे अनेक नदी, नाले, ओढे यांना पूर आल्याने अहमदपूर तालुक्यासह अनेक गावाची जीवनवाहिनी असणारे नांदेड जिल्ह्यातील लिंबोटी धरण पूर्ण भरले आहे. यामुळे शेतकरी नागरिकांना पाण्यासाठी मोठा दिलासा मिळाला आहे. भविष्यातील पाण्याची चिंता मिटली आहे. सध्या सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे धरण क्षेत्रात येणाऱ्या पाण्याचा वाढता प्रवाह लक्षात घेऊन लिंबोटी धरणाचे दहा दरवाजे काही फूटवर उचलून नदी पात्रात सोडले जात आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.